भारत- पाकिस्तान युद्धादरम्यान एकदा नव्हे तर तब्बल 2 वेळा भारतातल्या या देवीच्या मंदिरावरती हल्ला झाला. इतकंच नाही तर पहलगाम हल्ल्यानंतर जेव्हा भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि पाकिस्तानकडून आगळीक करत भारतावर ड्रोन हल्ले चढवले जात होते तेव्हा सुद्धा भारतातल्या राजस्थानमधील या देवीच्या मंदिराला लक्ष्य करण्यात आलं होतं. पण बांधकामाचं कौशल्य म्हणा की दैवी चमत्कार, हे मंदिर 1500 वर्षांपासून आज तागायत अत्यंत दिमाखामध्ये उभं आहे. भारतातील तनोट देवीच्या या मंदिराची अनोखी कहाणी आपण loksattaच्या रिसर्च डेस्कवरील डॉक्टर शमिका सरवणकर यांच्या लेखाच्या माध्यमातून आणि अर्थात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. पाकिस्तानने भारतातील एका हिंदू मंदिरावर, एका देवीच्या मंदिरावर 1965 आणि 1971 मधील युद्धांच्या दरम्यान तब्बल 2 वेळा हल्ला केला होता. हे मंदिर म्हणजे राजस्थानच्या थर वाळवंटातील भारत पाकिस्तान सीमेलगत असलेलं तनोट मातेचं मंदिर. या मंदिराची स्थापना ही 1500 वर्षांपूर्वी झाली होती असं सांगितलं जातं. अर्थात ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे हे मंदिर आजही प्रसिद्ध आहे. त्याहूनही खास बाब म्हणजे हे मंदिर हे भारत पाकिस्तान युद्धाचं साक्षीदार आहे असं सुद्धा ओळखलं जातं. प्राप्त माहितीनुसार इसवी सनाच्या 8व्या शतकामध्ये भाटी राजपूत राजा तनुराव याने या मंदिराची स्थापना केली होती. त्याच्याच कार्यकाळामध्ये या मंदिराचं बांधकाम झालं आणि मंदिरामध्ये देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सुद्धा या तनुराव राजाकडून करण्यात आली होती असं सांगण्यात येतं. तेव्हापासूनच भाटी राजपूत वंशातील अनेक जण, अनेक पिढ्या आणि जैसलमेरमधील भाविक या तनोट मातेच्या मंदिरामध्ये दरवर्षी विशेषतः नवरात्रीमध्ये भक्तिभावाने पूजा करताना दिसतात. याच मंदिरावरती 1965 आणि 1971 मध्ये पाकिस्तानकडून 2 वेळेला हल्ला झाला होता. या हल्ल्याच्या वेळी नेमकं काय झालं ती कहाणी सुद्धा अत्यंत रंजक आहे. ती अशी, सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला हल्ला झाला 1965 मध्ये. स्थानिकांकडून जी आख्यायिका सांगितली जाते त्यानुसार 1965 मध्ये भारत पाकिस्तान युद्ध चालू असताना पाकिस्तानच्या अगदी सीमेलगतच्या भागामध्ये लष्करी कारवाईच्या टप्प्यामध्ये हे मंदिर येत होतं. त्यामुळे या मंदिराला पाकिस्तानी सैन्याकडून लक्ष्य केलं गेलं. सातत्याने मंदिरावरती बॉम्ब हल्ला करण्यात आला. मात्र आश्चर्य असं की यातला एकही बॉम्ब साधा फुटला सुद्धा नाही. त्यामुळे हे मंदिर त्यावेळेस 1965 मध्ये अबाधित राहिलं. दुसरा असाच प्रसंग घडला 1971 मध्ये. 1971 सालच्या भारत पाकिस्तान युद्धाच्या दरम्यान पुन्हा एकदा पाकिस्तानी सैन्याकडून भारतातील राजस्थानच्या थर वाळवंटातील या तनोट मातेच्या मंदिराला लक्ष्य करण्यात आलं. मात्र आश्चर्य असं की ज्या रणगाड्यांच्या माध्यमातून हे लक्ष्य केलं जात होतं हे रणगाडे आयत्या वेळी वाळूत रुतून बसले. मध्ये बराच वेळ गेला आणि याच विलंबाचा फायदा घेत त्यावेळच्या भारतीय हवाई दलातील सैनिकांनी ही संधी साधून हे रणगाडे उद्ध्वस्त केले आणि पुन्हा एकदा भारतातील हे तनोट देवीचं मंदिर अबाधित राहिलं. असाच एक प्रकार घडला लोंगेवाला लढाईमध्ये. असं म्हणतात की 4 ते 7 सप्टेंबर 1971 मध्ये लोंगेवाला लढाई ही अत्यंत निर्णायक ठरली होती. याच निर्णायक लढाईमध्ये भारताच्या सैन्याने पाकिस्तानी सैन्याला अक्षरशः पळता भुई थोडी केली, त्यांना माघार घ्यावी लागली, भारताचा दैदिप्यमान विजय झाला आणि याच विजयाचं प्रतीक म्हणून याच तनोट देवीच्या मंदिरामध्ये एक विजय स्तंभ सुद्धा उभारण्यात आलाय. पंजाब रेजिमेंटच्या 23व्या तुकडीतील मेजर कुलदीप सिंग चांदपुरी यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी 120 सैनिक लढले होते. या 120 सैनिकांच्या समोर पाकिस्तानचे 3 ते 4 हजार सैनिक, 30 ते 40 रणगाडे अशी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती. मात्र त्यावेळी भारतीय हवाई दलाच्या मदती फायटर बॉम्ब्सच्या सहाय्याने भारतीय सैनिकांनी गड राखला, पाकिस्तानवरती दणदणीत असा विजय मिळवला आणि त्याच वेळी या तनोट माता मंदिराचं सुद्धा रक्षण झालं. या सगळ्या पार्श्वभूमीवर तनोट माता मंदिरामध्ये जो विजयी स्तंभ उभारलाय, या सगळ्या घटनांची, या सगळ्या इतिहासाची आठवण म्हणून दरवर्षी या विजयी स्तंभाच्या इथे दरवेळी एक विजय महोत्सव सुद्धा साजरा केला जातो, जो खरं तर या भागामध्ये पर्यटनासाठी येणाऱ्यांमध्ये सुद्धा अत्यंत प्रसिद्ध असा सोहळा असतो. आजही तनोट मातेच्या मंदिरामध्ये उभा असलेला हा विजयी स्तंभ लोंगेवाला लढाईतील भारतीय सैन्याच्या शौर्याचं प्रतीक म्हणून पाहिला जातो. इतकंच नाही तर या भागातील समृद्ध सांस्कृतिक वारसा, शौर्याची कहाणी म्हणून या विजयी स्तंभाकडे पाहिलं जातं. आज सुद्धा तनोट मातेच्या मंदिरातील घंटांचा आवाज जेव्हा वाळवंटभर घुमतो तेव्हा इथल्या श्रद्धेचा, विश्वासाच्या, अढळ शक्तीचा पुरावा म्हणून याकडे पाहिलं जातं. खरं तर देशभरात सध्या नवरात्रीची धामधूम सुरू आहे आणि याच निमित्ताने भारतातील या तनोट मातेच्या मंदिराचा इतिहास आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न केलाय. आपल्याला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा. आपल्या प्रतिक्रिया आपण कमेंटमध्ये नक्की नोंदवा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.